चा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. व्यवस्थापक गावकरी व वारकरी मंडळी, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
सुरुवातीलाच म्हणालो, शिवाजी महाराजाचं तुकोबा रायाचं चरित्र उद्ध्वस्त करायला कुण्या मुंबाजीची गरज नाहीये, कुण्या अफजल खानाची गरज नाहीये. अरे आम्ही वागतो कसं, बोलतो कसं हे आपल्याला कळलं पाहिजे. अरे कराडला कीर्तनाला गेलो, ज्यांच्या घरी आम्ही थांबलो, मुलगी एम कॉम सेकंड इयरला आहे बरं का महाराज. घरामध्ये पुस्तकांची ढीग पडलेला आहे. मी विचारलं, माऊली घरात कोण कॉलेजला जात आहे? म्हणे आमची हीच मुलगी आपल्याला जी वाढते ना. म्हणलं आता काय झालंय का एम कॉम? नाही म्हणे, एम कॉम फर्स्ट इयर केलं आणि पुढं शिक्षण आम्ही थांबवलं. म्हणलं प्रॉब्लेम काय? ते म्हणले फक्त जाताना शेजारचं घर बघा. म्हणलं अशी भानगड काय? जात असताना शेजारचं घर दाखवलं, खाली सोफा ठेवलेला आहे, वरती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची प्रतिमा आहे, खाली आधुनिक शिवाजी महाराज दाढी कोरून बसलेले आहेत. म्हणलं चांगल्या शिवभक्ताचं घर दिसतंय, प्रॉब्लेम काय? म्हणजे या शेजारच्या मुलानं माझ्या मुलीचं जगणं हराम केलंय, तिला धमक्या देतोय, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सुद्धा तक्रार केल्यानंतर सुद्धा ऐकायला तयार नाही. एक तर म्हणतो जीव घेईल नाही तर जीव देईल. मित्र हो, लक्षात ठेवा, अरे शिवाजी महाराजांना परक्या स्त्रीला सुद्धा आईचा दर्जा द्यावा आणि आपल्या धर्मातली, आपल्या गावातली कोणीतरी मुलगी आपल्या त्रासामुळं आयुष्य तिचं नरक होत असेल तर तुम्हाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. मग कसं म्हणायचं आपण शिवविचारांची पायी काय? कीर्तन का? सप्ताह याच्यासाठीच असतो. अभंग तर आम्हाला सोडवायचा आहे, पण वर्तमानामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांना त्या काळामध्ये निष्ठावंत माणसं मिळावीत म्हणून तुकोबारायांनी बारा मावळातला माणूस उठता केला, जागता केला, जागता पळता केला आणि पळणाऱ्याच्या हातामध्ये दांडकं दिलं, दांडकं दिलं. एकमेव जगद्गुरु असा आहे, कुणालाच जगद्गुरु म्हटल्या जात नाही, पण तुकोबारायांना का म्हटल्या जातं? कारण हे क्षत्रियाचं कुळ आहे. नाठाळांच्या माथी काठी हाणण्याची ताकद फक्त एकाच जगद्गुरूमध्ये, जगामध्ये नव्हती. आणि हीच काठी बारा मावळातल्या मावळ्यांच्या हातामध्ये द्यायची आहे. आणि म्हणून ते म्हणतायत चौथ्या चरणामध्ये,
ऐसे ऐसे जन केले पायी के पायी कर, ऐसे जन केले पायी के पायी कर,
के पायी ऐसे जन केले पायी के पायी
जया कोणी भिकन घाली, जया कोणी भिकन घाली, आपण कोणी ठकावे आणि आपण कोणी ठकावे आणि
काय सांगतायत तुकाराम महाराज? तुकाराम महाराज म्हणतायत, बाळराजे आपणा राखोनी ठकावे आणि घ्यावे सकळीक हिरोनिया, येऊन दी लाग लागून दी माग, पायिका त्या जगस्वामी मानी. जगाचं स्वामी व्हायचं असेल तर हे फसवण्याचं तंत्र अवगत करा. समोरच्याला फक्त फसवू नका, त्याचं सर्वस्व हिरावून घ्या. आणि सर्वस्व हिरावून घेताना ज्या वाटेनं जाल तो रस्ता कोणाला कळता कामा नये. का आपण तो वाजत गाजत जातो है ना. दोन मतानं उमेदवार निवडून आला, दोन मतानं दोन मतानं निवडून आलेल्याला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो की त्याला वाटतं जीव देऊ का काय करू. चार वर्ष आनंद साजरा केला फक्त दोन मतानं. आणि शिवाजी महाराजाच्या आनंदाचं मोजमाप केलं तर किती होईल? शिवाजी महाराजांना अफजल खान संपवावा म्हणजे डिपॉझिट जप्त करून इलेक्शनमध्ये माणूस जसा निवडून येतो तेवढा त्याच्यात तिप्पट आनंद. मग महाराजांना हा आनंद साजरा करण्याकरिता कोणता डीजे लावला, पार्ट्या दिल्या. निदान महाराज म्हणले असते ना, आता खूप थकलो, असा जांभ्या मारला, वाघनख्या, माझ्या हाताला खूप त्रास झाला, जांभ्याला पण खूप त्रास झाला, कपडे सुद्धा मळाले, आता दोन महिने आराम करू. अरे त्या शिवाजी महाराजांना तुम्ही तुमचा आराध्य मानता. उतू नाही मातू नाही, घेतला वसा टाकू नाही, ज्याचे पाय जमिनीवर असतात अशाच माणसांचा इतिहास पुस्तकामध्ये सुवर्णाक्षरानं लिहिला जातो. फक्त सोळाव्या शतकामध्येच शिवाजी महाराजाची गरज आहे असं नव्हे, वर्तमानामध्ये सुद्धा तुमच्या गावाला, शेजारच्या गावाला महाराजांची गरज आहे. असा महाराज आज सुद्धा तुमच्यातून निर्माण झाला पाहिजे. काय म्हणतायत तुकोबाराय? येऊ नये दी लाग, लागू नये दी माग. ज्या मार्गानं तुम्ही जाल त्या मार्गाचा पत्ता कुणाला कळता कामा नये. का? कारण तुकोबाराय सांगत होते, बाळराजे चांगलं काम करण्यासाठी कोणी श्रीमंत तुमच्याकरिता धावून येणार नाही. गोरगरीब येतील, त्यांच्या त्यांच्या झोपडीमध्ये अन्न नसेल, त्यांच्या झोपडीमध्ये चूळ जळत नसेल, त्यांच्या झोपडीमध्ये दिवा नसेल, अशाच्या घरामध्ये दिवा आणायचा आहे, त्याच्या झोपडीमध्ये चूल जळाली पाहिजे, अन्नाचा कण त्याला मिळाला पाहिजे. पण तो तुम्हाला मदत करणार आहे आणि त्यानं तुम्हाला मदत केली की सुलतान त्याचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्या वाटेनं गेलात ती वाट लोकांना कळता कामा नये. वाटच कळाली नाही तर मदत करणाऱ्याचा पत्ता लागेल काय? आणि म्हणून ते म्हणतात, बाळराजे हे तंत्र यशस्वी करायचं असेल, ऐसे जन केले पाईके पाईक, जया कोणी भीकण घालती. अशी माणसं तुम्ही मिळवा. मला सांगा, तानाजी, येसाजी, सूर्याजी, बाजी, मुरारबाजी हे कोण्या जमीनदाराची मुलं आहेत का? नाही ना. पण निष्ठा काय? ऐसे जन केले पाईके पाईक, जया कोणी भीक न घालती. अरे ज्यांना वेशीच्या बाहेर ठेवलाय, माणूस म्हणून जगण्याचा सुद्धा अधिकार ज्यांना दिला नव्हता, अशी माणसं मिळवा, ती तुमच्याशी निष्ठावंत राहतील. म्हणून शिवाजी महाराजाच्या मावळ्यानं कधीच पार्टी बदलली नाही, नाही बदलली. मरण पत्करलं. अरे लाख मेले तरी चालतील, पण लाखोचा पोशिंदा वाचला पाहिजे. हा मंत्र तुकोबारायांच्या पाईकीच्या मंत्रातून स्वामी पुढे व्हावे पडता भांडण मग त्या मंडन शोभा दावी, या पाईकीच्या मंत्रातून लोकांना मिळाला आहे. आणि म्हणून तुकोबाराय सांगत होते, बाळराजे ऐसे जन केले पाईके पाईक, जया कोणी भीकण घालती. सरळ बसा बरं, सरळ बसा सर्वजण, हात वरती घ्या. झालं, संपलं. विठोबा
जय जय विठोबा
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की. खब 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 खब. बरं झालं बाई, ई जाय लागला. कीर्तनाची पंचपदी सगळ्याला माहिती. अगोदर हे आयुष्यभर कष्ट करतात बरं का गाणारे, तवा ताला सुरात येतं, पण लोक त्याला म्हणतात सुरुवातीचं इवळणं झालं की मग जाऊ.
ज्याला कळत नाही गाढवाला गुळाची काय चव, साधना काय करावं लागतं. यांनी शिव्या सुद्धा द्याव्यात, लोकांनी ऐकत राहावं. ताला स्वरात शिव्या, शब्द काही का असाना पण त्याला सौंदर्य असेल परिश्रमाचं. म्हणून एकदा वाजवणाऱ्यासाठी आणि गाणाऱ्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आता काय माझा स्वार्थ राहिलेला नाही, पण का आम्ही दोन तासासाठी येतो माऊली. हा जवळ थोडं वरती खाली वरती काही कळत नसतं आम्हाला, कशातलं त्याच्यात थोडा बेस द्या, थोडा ट्रबल द्या, वा वा वा, हो जबर जबर जबर. हे आठ दिवस आयरे नैरे नथ्थू खैरे सगळ्यांना साथ संगत देतात. आणि बऱ्याचदा आमच्यातले काय, म्हणून मी म्हणत असतो तुमच्या गावातला सप्ताह जिवंत वाटतो. एकटा माणूस उभा करा बरं, यांच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी म्हणतो हे खांदेकरी खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे खांदेकरी आपल्याला ब्रह्मानंदापर्यंत नेऊन पोहोचवतात. आनंद काय कामाचा, आनंद तर कुठून मिळतो, पण ब्रह्मानंद म्हणजे आनंदाचा राजा म्हणजे ब्रह्मानंद आहे. आणि हा ब्रह्मानंद या स्वरांनीच प्राप्त होतो. म्हणून तुमच्या गावामध्ये ही छान माणसं मिळाली आहेत. मुद्दा हा आहे, तुकाराम महाराजांनी अशी माणसं मिळवली आहेत की शिवाजी महाराजाच्या मागे ती उभा राहिली. म्हणून अफजल खाना असेल, शाहिस्ता खान असेल, हे जरी पळाले तरी त्या औरंगजेबाचे इतिहासकार म्हणतात, या खुदा ये शिवा को पोलाद दिल आदमी कहां से मिल जाते हैं. काय म्हणतोय तो? काफिया खान नावाचा त्याचा इतिहासकार आहे, आलमगीर नावा नावाचं त्यानं ग्रंथ लिहिलाय आणि तो त्याच्यात लिहितो, या खुदा ये शिवा को पोलाद दिल आदमी कहां से मिल जाते हैं. गाथे से है ना, गाथे से ना, सोने रुपये अम्मा मृतिके समान माणिक पाषाण खडे जैसे. एवढा विचार. अरे येता येता वावळ महाराजाला एक जण म्हणलं, महाराज आमचे महाराज आलेच नाही, डोंगर काढायला चाललीत का? जाऊ दे. अं, अं. महाराजांचा फोन, तब्येत खराब झाली रस्त्यातच, गाडी पंक्चर झाली. विचार करत नाही. निष्ठा नसल्यामुळे आम्ही त्याचा सेवेचा धंदा बनवला. मग धंदा सुद्धा आयुष्यामध्ये जेव्हा माणूस करतो तेव्हा त्याच्या आयुष्याला मंदी लागल्याशिवाय राहत नाही.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री जटाशंकर मंदिर डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. व्यवस्थापक गावकरी व वारकरी मंडळी, डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.